खालापूर तालुक्यातील गारमाळ येथील लक्ष्मण आखाडे आजपासून सहकुटुंब अलिबाग येथील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणास बसलेत. होमगार्डमध्ये सेवेत असताना दोन वर्षापूर्वी खालापूर टोलनाका इथं त्यांना अपघात झाला होता. अपघातात त्यांना आपला एक पाय गमवावा लागला. त्यांना होमगार्डमधून अपात्र ठरवण्यात आलं. शासकीय सेवेत कर्तव्यावर असताना अपघात झाल्यानं आपल्याला शासकीय सेवेत नोकरीला घ्यावं किंवा रोजगाराचं साधन उपलब्ध करून द्यावं यासाठी त्यांनी मुख्यमंत्र्यांपर्यंत पाठपुरावा केला होता. परंतु त्याची दखल न घेतल्यानं उपोषणाचा मार्ग पत्करावा लागल्याचं आखाडे यांनी सांगितलंय.
नमस्कार, मी लक्ष्मण आखाडे. मी दोन हजार एकोणीसपासून होमगार्डमध्ये कर्तव्यात होतो. दोन हजार बावीस साली माझं होमगार्डमध्ये असताना ऑन ड्युटी असताना अपघात झाला. अपघातामध्ये माझा डावा पाय निकामी होऊन मला कायमस्वरूपाचे अपंगत्व आले आहे. अपंगत्व आल्यामुळे मला ॲडिशनल एस पी सरांनी होमगार्डमध्ये अप अपात्र ठरवलं आहे. अपत्र ठरवल्यामुळे मला कुठल्याही आता होमगार्डमध्ये जॉ नोकरी मिळत नाही आहे आणि मला आता कुठे बाहेर स्वरूपात पण कुठे मला अप अपंगत्व आल्यामुळे कुठे मला नोकरी नोकरी मिळत नाही आहे. तर आता मी घरी बसूनच उप उपचार घेत होतो. आता घरी <clears throat> मी पूर्ण बरा झालेला आहे. तर मला शासनाने कुठल्याही स्वरूप शासकीय स्वरूपात किंवा इतर कोणत्याही शासकीय स्वरूपात मला नोकरी द्यावी किंवा मला रोजगार उपलब्ध करून द्यावा.
त्यासाठी काय करत होतात?
त्यासाठी मी आता सर्व सर्व शासनांना पत्रव्यवहार केलेला आहे आणि मी <clears throat> पत्रव्यवहार करून मला कुठलाही प्रतिसाद प्रतिसाद मिळाला नाही आहे. तर त्या तर त्यामुळे मी आता चौदा ऑगस्टपासून बेमुदत आमरण उपोष उपोषणाला बसणार आहे.